मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील पहिलीच्या विद्यार्थ्यांचे नोटबुक खाऊ देऊन बैलगाड्यातून गावातून प्रभात फेरी काढून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांनी व कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले आहे. मतदारसंघातील सर्व शाळांना टॉयलेट आणि रसोईघर व वॉल कंपाऊंड बांधण्यासाठी DPDC निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही सुद्धा यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी दिली आहे. बघा विद्यार्थ्यांच्या अनोख्या स्वागताचा व विद्यार्थ्यांसह आमदार आवताडे यांचा बैलगाडीतील मिरवणुकीचा संपूर्ण व्हिडिओ.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
प्रगती झाली पाहिजे.